आजपर्यंत बरेच वाढदिवस बघितले, माझं लग्न झालेलं नाही, आता तुमच्या दोघांचं झालंय. मला वाट नाही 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 दुःख जास्त आहे आणि सुख थोडं कमी आहे.
ही दुःखानं सांगतो का सुख? दोन्ही गोष्टी आहेत या. ए बघा मग.
पण एक तुमच्या दोघांकडून आता हे माझे समवयस्क मित्र आहेत, तुम्ही जरा थोडं वरिष्ठ मित्र आहेत. एक आनंदाची गोष्ट अशी की जर योगायोगानं पुढच्या गोष्टी घडतील त्यावेळेस तुमच्याकडून दोघांकडून मला एक गोष्ट घेण्यासारखी अशी आहे की प्रमोदरावकडून मी जर येणाऱ्या काळात जर काही गोष्ट घेईल तर ती अशी गोष्ट घेईल की मी आमच्या पुतणीचा सुद्धा बड्डे आमच्या वहिनीच्या आग्रहाखातर चार महिला बोलवून हॅपी बड्डे टू you ह्याव त्याव केलं. पण आज या म्हणजे आमच्या प्रमोदरावचं कौतुक करण्यासारखी अशी गोष्ट आहे की मला वाटतं की आयुष्यातला पहिलाच योग असेल सर असं म्हणजे मी मी आता कुठं जन्मलो आहे, चार आठ दिवस वर्ष झालं. मला असं वाटतं की बोरगावमध्ये अशी पहिली घटना असेल की कुठल्या तरी मुलाचा आणि मुलाचा मुलीचा आणि मुलाचा वाढदिवस आहे आणि त्याच्या वाढदिवसाला असं काहीतरी व्याख्यान ठेवलं आहे की जे सरांनी पुस्तकाचं महत्त्व सांगितलं त्याच्याबद्दल काही विशेष सांगायची गरज नाही. म्हणजे आज अनोख्या प्रमाणा प्रकारे त्यांनी जो वाढदिवस साजरा केला आहे ते खऱ्या अर्थानं मला वाटतं त्यांच्या मुलीला येणाऱ्या दहा पंधरा वर्षानंतर कळेल की माझं कसं स्वागत केलं होतं. प्रमोदराव त्यांचे फोटो वगैरे सगळे ते सेव्ह करून ठेवा, कारण ती येणाऱ्या काळात ज्यावेळेस मोठी होईल त्यावेळेस ते आमच्यासोबतचं फोटो वगैरे ठेवून असं म्हणाल की माझा वाढदिवस आज तिच्या मैत्रिणी ज्यावेळेस मोठ्या होतील तिच्या वयाच्या, ती म्हणतील आज तुझ्यासोबत नाही बाई, ज्यावेळेस माझा पहिला बड्डे झाला होता का त्यावेळेस माझ्या गावातला इतिहास झाला होता की माझा पहिला बड्डे असा काहीतरी पुस्तकं बदल ज्ञान सांगून आणि एक चांगले व्याख्याते बोलवून साजरा केला होता. आज बऱ्याच ठिकाणी शहरात बड्डे होतात, चार आठ माणसं जातात, ते बड्डे साजरा करतात, ह्या गोष्टी बऱ्याचशा घडतात. परंतु आज चांगला उपक्रम प्रमोदरावनी हातात घेतला आहे आणि ते फक्त शिक्षण म्हणजे शिक्षक शिक्षक म्हणूनच न वावरता आज मला असं वाटतं की तुम्ही बघताय ग्रामस्थ ते वड्याचा जे आता काल परवा त्यांनी तो व्हिडिओ लाईव्ह केला आहे, मला वाटतं त्यांच्या बऱ्याचशा गोष्टीला यशसुद्धा मिळत गेलं आहे. असं वाटतं की थोडंसं गावकरी थोडंसं जर कुठं कमी पडत असेल तर त्यांनी सुद्धा आणखी प्रोत्साहन घेणं गरजेचं आहे. थोडं बाकी सगळं काम त्यांचं चांगलंच आहे, तुम्ही बघताय आम्ही बघतोय. त्यांच्या पुढील कालखंड पुढील कार्यासाठी शुभेच्छा.